नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागून आता 24 तास उलटले आहेत, परंतु नवा मुख्यमंत्री कोण? अरे बलाबल स्पष्ट झाला आहे. भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत, महायुती बहुमतात आली आहे. त्यामुळे महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री देण्याचं काम तडकाफडकी व्हायला हवं होतं, कारण 26 नोव्हेंबर ही या विधानसभेची शेवटची तारीख आहे. 26 नोव्हेंबरला विधानसभेची मुदत संपत आहे. 26च्या आधी नवं सरकार द्यायचं आहे, नवं विधानसभा द्यायची आहे. आता सारं आटोपलं असताना नव्या मुख्यमंत्र्याचं नाव कुठे थांबलं आहे, कुठे अडकलं आहे? तसं भाजपच्या नव्या आमदारांची बैठक आज रात्री होत आहे. आज रात्री त्या बैठकीत devendra fadanvis यांचं नाव जाहीर होईल आणि उद्या सकाळी devendra fadanvis यांचा मुख्यमंत्री म्हणून, नवे मुख्यमंत्री म्हणून शपथविधी होईल, अशी आतल्या गोटातली माहिती आहे. परंतु याबाबत उघडपणे कुठलेही संकेत मिळत नाहीत, त्यामुळे वेगवेगळी चर्चा सुरू झाली आहे. एकनाथ शिंदेचे समर्थक वेगळं बोलतायत. त्यांचं म्हणणं आहे ही निवडणूक एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढली गेली, त्यामुळे एकनाथ शिंदेचा पहिला हक्क आहे. तसंही एकनाथ शिंदेंना 2.5 वर्षे मिळाली आहेत, पूर्ण 5 वर्षे मिळाली पाहिजेत, म्हणजे आणखी 2.5 वर्षे मिळाली पाहिजेत. त्यामुळे मुख्यमंत्री वाटून द्यावं 2.5-2.5 वर्ष, असा एक नवा फॉर्म्युला पुढे आलाय शिंदे गटाकडूनच. परंतु आता हे या चर्चेत काही दम नाही. शिंदे गटाच्या आमदारांची बैठक झाली, अजितदादाच्या आमदारांनी बैठक घेतली आहे, दोघांनी आपले गटनेते वगैरे निवडले आहेत. परंतु हे जे वेगवेगळे सूर उमटत आहेत त्यामुळे शंकेला वाव आहे, काही गडबड आहे का?
म्हणजे कोणाला किती मंत्रिपद मिळाली पाहिजे तो फॉर्म्युला अजून ठरलेला नाही आहे. त्याच्यामुळे झंझटही सुरू आहे. प्रत्येक 6-7 आमदारामागे एक मंत्री द्यायचा असं काही सुरू आहे. तसं पाहिलं तर त्या फॉर्म्युल्यानुसार शिंदे किंवा अजितदादा गटाला फार मोजके मंत्रीपद येऊ शकतात. त्यात महत्वाची मंत्रिपद कोणाला जाणार, गृहमंत्रीपद कोणाला मिळणार, महसूल अर्थ खातं कोणाला देणार, म्हणजे आपल्याला बरोबर तो ते सोपं दिसत असलं तरी आतमध्ये सर्व अवघड काम आहेत. पण हे सर्व आधीच आटपून घ्यायला पाहिजे होतं. आता 2 दिवस उरले आहेत आणि त्यात पुढं 2 मतं निघाली, मतमतांतर झाली, तर जे कमावलं आपण, एवढं राक्षसी बहुमत घेतलाय महायुतीने, त्याचा जो इफेक्ट आहे तो निघून जाईल. एक तर पक्का आहे, एकनाथ शिंदे यांना महत्वाकांक्षा जागा झाल्या आहेत. त्यांना भयंकर कॉन्फिडन्स आला आहे की आपण महाराष्ट्राचं नेतृत्व उत्तम प्रकारे केलं आणि आता पुढेही करू शकतो. त्यामुळे ते सहजासहजी बाजूला होतील अशातला भाग नाही. आणि एकनाथ शिंदे यांनी जर वेगळी भूमिका घेतली तर मग भाजपची कोंडी होणार आहे. कारण ज्याच्या जागा जास्त जास्त त्याला त्याचा मुख्यमंत्री हे ठरलं आहे. शिंदेनी स्वतःहूनच सकाळी आज हे जाहीर करून देवेंद्रचं नाव जाहीर केलं असतं, त्यातून एक नवीन वातावरण, विश्वासाचं, महायुतीच्या एकजिनसीपणाचं चित्र पूर्ण महाराष्ट्रात गेलं असतं. पण शेवटी राजकारण आहे, काही होऊ शकतं. परंतु संघ यावेळी भक्कम आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आग्रह धरला आहे, संघाचा निरोप गेला आहे की यावेळेला मुख्यमंत्री आमचाच पाहिजे, भाजपचाच पाहिजे आणि तो devendra fadanvis हाच पाहिजे. त्यामुळे किती उठापटक झाल्या तरी शेवटी devendra fadanvisच मुख्यमंत्री होणार. याच्यात अमित शहा सुद्धा काही गडबड करू शकत नाही. अमित शहानी जर वेगळं नाव दिलं तर उद्या अमित शहाना मुंबईत यायला फटाके लागतील, फिरणं मुंबईत अवघड होऊन जाईल अमित शहाचं, कारण शेवटी हे जनमानस आहे. काँग्रेसच्या राज्यात दिल्लीवरून मुख्यमंत्री थोपले जायचे, हे काँग्रेसचं राज्य नाही आहे ते. त्यामुळे जे व्हायचं ते लोक ते महाराष्ट्राला वाटलं पाहिजे की आपल्याला विश्वासात घेतलं जात आहे. तसं होईल का? आज रात्री तरी देवेंद्रचं नाव जाहीर होईल का? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.